आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. चिंचोली येथे गणेश उत्सवाच्या निमित्तानं ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि कीर्तन वर्ष तिसरे या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. गणेशोत्सव काळामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. चिंचोली फाटा इथे होणाऱ्या या गणेश उत्सव काळामध्ये कोणत्याही प्रकारचं नृत्य किंवा गाण्यांना तसेच अधार्मिक कार्यक्रमांना या ठिकाणी पायबंद घालून चालू पिढी आणि भविष्यामधील पिढी यांना एक वेगळा आदर्श आणि धार्मिक संस्कार त्यांच्यामध्ये रुजवले गेले पाहिजे, अशी संकल्पना या मंडळाच्या संयोजकांनी मांडली. कार्यक्रमाची रूपरेषा श्री वीरभद्र महाराज आदर्श गणेश तरुण मित्र मंडळाच्या वतीनं ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि नाश्ता, संध्याकाळी 7 ते 9 कीर्तन आणि त्यानंतर भाविक भक्तांना आणि ग्रामस्थांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. तर 1 सप्टेंबर रोजी सोमवारी हरिभक्तपरायण श्री स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज, अडबंगनाथ महाराज देवस्थान, श्री क्षेत्र भामाठाण यांचं कीर्तन झालं. त्यानंतर भाविक भक्त आणि ग्रामस्थ यांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी माननीय श्री शरदभाऊ बाचकर यांनी महाप्रसादाचं आयोजन आणि कपिलभाऊ लाटे यांच्याकडनं संत पूजनाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी चिंचोली येथील मोठ्या प्रमाणात भाविक भक्त आणि ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तर शेवटच्या दिवशी 5 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता श्री क्षेत्र देवगड संस्थानचे उत्तराधिकारी स्वामी प्रकाश नंदगिरी महाराज यांचे काल्याचं कीर्तन होणार आहे. कार्यक्रमासाठी चिंचोली आणि परिसरामधील भजनी मंडळ, मृदुंग सेवक, गायनाचार्य, ग्रामस्थ, Chincholi society chairman, vice chairman तसेच संचालक मंडळ, सरपंच, उपसरपंच आणि आजी माजी सदस्य उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवत आहेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.